राजेशाही असताना देखील रयतेच्या कल्याणासाठी शेतीविषयक धोरण आखून पावसाच्या पाण्याचे नियोजन करणे, शेतकऱ्यांसाठी सहकारी बँकांची निर्मिती करणे, शेतकऱ्यांना कर्ज पुरवण्याची योजना करणे, दुष्काळी वर्षात शेतसारा वसूल न करणे इत्यादी धोरण राबविल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे लोककल्याणकारी स्वराज्य निर्माण करू शकले. म्हणूनच लोकहिताची मूल्य जोपासणारे राजे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज ओळखले जातात, असे प्रतिपादन रवी मानव यांनी शिवटेकडी अमरावती येथे आयोजित शिवजयंतीच्या कार्यक्रमामध्ये बोलताना केले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध उपक्रम व स्पर्धांनी युक्त अशी शिवजयंतीचा उत्सव शिवटेकडी अमरावती येथे सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीतर्फे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मनपाचे आयुक्त देविदास पवार, तुषार भारतीय, मराठा सेवा संघाचे प्रदेश उपाध्यक्ष अरविंद गावंडे, माजी महापौर विलास इंगोले, दर्यापूरचे आमदार बळवंत वानखडे, काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस किशोर बोरकर, माजी नगरसेवक बबलू शेखावत, युवक काँग्रेसचे भैया पवार, माजी नगरसेवक बंडू हिवसे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रमोद इंगोले, शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या प्राचार्य अंजली ठाकरे, जिजाऊ ब्रिगेडच्या मनाली तायडे, महात्मा फुले कोऑपरेटिव्ह बँकेचे माजी संचालक राजू भेले, डॉक्टर पंजाबराव देशमुख कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक राजेंद्र महल्ले, नितीन पवित्रकार, गजानन राजगुरे हे उपस्थित होते. दरम्यान बालविख्याती आराध्या ठाकरे व राधा जुमडे यांचे देखील व्याख्यान झाले. शिवटेकडीच्या विकासाचा आलेख सांगत दिनेश बुब यांनी भविष्यात टेकडीवर करण्यात येणाऱ्या कामाचाही आलेख उपस्थितांसमोर वाचून दाखविला. शिवजयंती घराघरात, शिवराय मनामनात अशा विचारांद्वारे शिवजयंतीसाठी लोकांची उपस्थिती वाढविण्यासाठी विविध उपाययोजना करून लोकांना शिवरायांचे चरित्र सांगून सुसंस्कृत समाज निर्माण करता येईल, असे विचार कार्यक्रमाचे अध्यक्ष मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष अध्यक्षीय भाषणामध्ये बोलताना अश्विन चौधरी यांनी व्यक्त केले. शिवटेकडी येथील दर्ग्याचे मुजाहिर अनवरभाई यांचा पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय, तहसीलदार विजय लोखंडे यांनी सदिच्छा भेट दिली. दरम्यान मराठा सेवा संघाद्वारे सातत्याने चालवत येत असलेल्या सामाजिक उपक्रमांविषयी, विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धा व निबंध स्पर्धेविषयी लोकांमध्ये उत्साहाची भावना दिसून येत होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हर्षा ढोक, शुभम राणे, मनोज सोळंके, रवी मोहोळ, प्रतिभा रोडे, शीला पाटील, राम बावस्कर, मंजू ठाकरे, अंजली चौधरी, भाग्यश्री मोहिते, मंजुषा पाथरे, दर्शन शेरकर, जया डवरे, अलीम पटेल यांनी कष्ट घेतले. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने व वनभोजनाने करण्यात आला.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समन्वयक संजय ठाकरे यांनी केले व वनभोजनाची संपूर्ण जबाबदारी दीपक लोखंडे, संयोजक, सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती यांनी पूर्ण केली. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.